नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर आजचा आपला प्रवास होणार आहे पनवेल ते पुणा. पुण्याला जाणार आहे आपण. माझ्या बहिणीकडे चाललो आहे मी, STने चाललो आहे. आता ST पनवेलवरनं कितीची आहे मला पण माहीत नाही, कारण मला पण आता खूप उशीर झाला आहे. मला ॲक्च्युली जायचं होतं 7 वाजता, तर आता आता 8 वाजलेत. तर आता मग फटाफट जाऊया ST डेपोवर आणि ST कधी येते त्याची वाट बघूया. तुम्हाला तर मी दाखवेलच STचा प्रवास कसा असतो, सुखदायक, सुंदर आणि कसं असं तुम्हाला पण दाखवतो. आता तुम्ही पण मजा घ्या माझ्याबरोबर, STचा प्रवास कसा असतो ते बघा. आणि आपण आता जाऊया पुण्याकडे, पुण्याला चाललो आहे. तुम्ही पण या. कोण कोण पुण्याला असेल तर मला पण सांगा कमेंट करून की कोण कोण STनी पुण्यापर्यंत प्रवास केला हे नक्की सांगा मला कमेंट करून. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा प्लीज, बोलायला लावू नका. आता मी ठेवतो व्हिडिओ, इथे बंद करत नाही आहे. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. आणि आता मी जातो लवकर ST डेपोला. तर चला मी
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे ST डेपोला पनवेलच्या. तर आता आपण जातोय मस्तपैकी पुण्याला. आता ST कोणती लागली ती बघूया पहिला. चला तर आपण ST बघूया. आपल्या ते ST आलेली आहे, सातारा वाकडला जायला ST आली आहे. STने मी जाणार आहे आता.
तर मित्रांनो, आता आपण थांबलेलो आहे नाश्ता करायला. हॉटेल मुंबई पुणे ग्रँड सेंटरमध्ये थांबलो आहे इथे. तर इथे माझ्या पाठीचं आहे, इथे पाठीचं आहे. तर नाश्ता करूया आपण. नाश्ता करून झालो का मग आपण आपल्या परत STच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपला नाश्ता करून झालेला आहे. आता आपण जातोय आपल्या STमध्ये बसायला, आपली विंडो सीटमध्ये. तर इकडनं 1 तास लागणार आहे अजून. नाश्ता तर काय मी केला नाही जास्त, वडापावच खाल्ला आहे, कारण 1 तासाने मी पोचणार आहे बहिणीच्या घरी. तर तिने मस्त मेजवानी केली आहे जेवणाची, एकदम मस्त जेवणार आहे तिकडे दाबून एकदम. तर चला आपण जाऊया आपल्या STकडे. नमस्कार मित्रांनो, पनवेल ते वाकड असा हा प्रवास संपलेला आहे STचा. तर मला खूप सारी भूक लागली आहे, तर मी आता जेवणार आहे घरी जाऊन, बहिणीच्या घरी जाऊन खूप सारे जेवणार आहे. मला खूप भूक लागली आहे. तर व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करतो आहे. तर बाय बाय मित्रांनो, लवकर जातो आणि लवकर जेवतो, मला खूप भूक लागली आहे. बाय.